मंत्री अदिती तटकरे व मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना करावा लागला कसारा ते मुंबई लोकलने प्रवास. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथे होती. त्या सभेला महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांची उपस्थिती होती. त्या सभा आटपून मुंबईला नि निघाल्या होत्या. परंतु भिवंडी व आसनगाव दरम्यान महामार्ग रस्ता पावसाच्या पाण्याने खड्डेमय झाल्याने मोठ्या प्रमाणात ट्रॉफिकची समस्या निर्माण झाल्याने त्या ट्रॉफिकमध्ये अडकू नये त्या कारणास्तव महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कसारा येथून लोकलने मुंबई जाणे पसंत केले आहे. त्यांच्या थोड्या वेळाने राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनीही कसारा लोकलने प्रवास केला आहे. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे प्रवासी वैतागून गेले आहे. शासनाचा वचक शिल्लक राहिला नसल्याने अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांची चांग भले होत आहे. आत्ता तरी शासनाने लक्ष घालून याची गंभीर दखल घेऊन विकासाच्या पैशावर करोडपती होणाऱ्या अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करणार का, असा प्रश्न प्रवासी उपस्थित करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.